आजच्या सेशनमध्ये आपण G C C T B C Marathi चाळीस टायपिंग आणि फॉर्मॅटिंग पाहणार आहोत. सर्वप्रथम डाव्या बाजूला दिलेले लेटर पॅराग्राफ स्वरूपामध्ये जे आहे ते उजव्या बाजूच्या रिकाम्या पेजमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित टाईप करून घ्यायचं आहे. जिथं जिथं डॅश डॅश दिलेले आहेत तिथं इंटरप्रेस करून दुसऱ्या ओळीला दुसरी लाईन टाईप करायची आहे. सर्वप्रथम लेटर व्यवस्थित टाईप करून घ्यायचं आहे. आपल्याला या लेटरसाठी तीस मिनटं वेळ आहे आणि याला पंधरा गुण आहेत. टायपिंगसाठी आपल्याला साडेसात गुण आणि फॉर्मॅटिंगसाठी साडेसात गुण असे एकूण पंधरा गुण आहेत. त्यामुळे टायपिंग करत असताना काळजीपूर्वक टाईप करून घ्यायचं आहे. आपल्याकडं भरपूर वेळ आहे, त्या वेळेचा पुरेपूर वापर करून लेटर व्यवस्थित टायपिंग आणि फॉर्मॅटिंग करून घ्यायचं आहे. लेटर टाईप झाल्यानंतर आता आपण फॉर्मॅटिंग कसं करायचं ते इथं पाहणार आहोत. आपलं संपूर्ण लेटर टाईप करून झालेलं आहे. आता डाव्या बाजूला दिलेल्या प्रश्नाप्रमाणे आपण लेटर फॉर्मॅटिंग करतोय. सर्वप्रथम हेडिंग सिलेक्ट करून त्याला बोल्ड, फॉन्ट साईज चोवीस आणि सेंटर अलाइनमेंट द्यायचे आहे. त्यानंतर ॲड्रेस, त्याच्या खालील ॲड्रेस दोन ओळी ह्या सेंटर अलाइनमेंट द्यायचा आहे. त्यानंतर एक रिकामी ओळ म्हणजे इंटरप्रेस करायचा आहे. ईमेल आणि वेबसाईट नंतरही एक इंटर आणि जावक क्रमांक आणि दिनांक यानंतर एक इंटर. ईमेल आणि वेबसाईट हे सेंटर अलाइनमेंट द्यायचे आहे आणि ईमेल I डीचं हेडिंग आणि वेबसाईट हे कोलनपर्यंत बोल्ड करून घ्यायचे आहे. त्यानंतर जावक क्रमांक आणि दिनांक ह्यामध्ये एकही स्पेस न देता चार टॅब सेट करायचे आहेत. जावक क्रमांक कोलनपर्यंत बोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर जावक क्रमांकच्या वरती क्लिक करून आपल्याला बॉर्डरमध्ये जाऊन बॉटम बॉर्डर द्यायची आहे. त्यानंतर आपण ॲड्रेससाठी रिकामी जागा ठेवलेली आहे. त्यानंतर विषय आणि संदर्भ यानंतर एक एंटर, विषय कोलनपर्यंत बोल्ड, त्यानंतर त्याच्या पुढील भाग अंडरलाईन करून घ्यायचा आहे आणि संदर्भ कोलनपर्यंत बोल्ड आणि त्याचा पुढील भाग हा अंडरलाईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चाळीसच्या लेटरमध्ये जादा एंटर पाहिजेत. प्रत्येक पॅराग्राफनंतर आपण एक एक एंटर जादा एंटर प्रेस करायचा आहे. एक रिकामी ओळ सोडायची आहे.
त्यानंतर आपण आता महोदय या वाक्याला आपल्याला लेफ्ट अलाइनमेंट द्यायचे आहे. आता पॅराग्राफ आपल्याला इंडियन स्टाईल असल्यामुळे आपण प्रत्येक पॅराग्राफला एक एक टॅब देत आहे आणि सर्व पॅराग्राफ सिलेक्ट करून त्याला जस्टिफाय अलाइनमेंट देतो आहे. त्यानंतर महोदयला आपल्याला लेफ्ट अलाइनमेंट राहिली ते आपण लेफ्ट अलाइनमेंट करून घेतो. त्यानंतर आपल्याला आपला विश्वासू आणि जे व्यवस्थापक नाव आहे तो चार नंबरचा प्रश्न बघितला तर त्याला इंडेंट लेफ्ट इंडेंट तीन पॉईंट पाच सेट करायचा आहे आणि अलाइनमेंट सेंटर द्यायचे आहे. सर्वप्रथम तिन्ही लाईन सिलेक्ट करून लेफ्ट इंडेंट तीन पॉईंट पाच असा सेट करायचा आहे आणि त्यानंतर सेंटर अलाइनमेंट द्यायचे आहे. आपला विश्वासूच्या शेवटी क्लिक करून तिथं दोन इंटर प्रेस करायचे आहेत. आता शेवटी सोबत ह्या शब्दाला सिलेक्ट करून वाक्याला सिलेक्ट करून लेफ्ट अलाइनमेंट सेट करायचे आहे. आता आपलं संपूर्ण लेटर फॉर्मॅटिंग करून झालं आहे. आता आपण येतोय प्रति म्हणजे ॲड्रेस आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. त्यासाठी मेलिंग टॅबवर क्लिक करून आपल्याला दोन ॲड्रेस असल्यामुळे मेलिंगमधून ते रिसीट बनवायचे आहेत. सिलेक्ट रिसीटमध्ये जाऊन टाईप न्यू लिस्ट, त्यामध्ये आपल्याला ॲड्रेसमध्ये तीन ओळी दिलेल्या असतात. पहिली ओळ कंपनी नेम इथे टाईप करून घ्यायची आहे, अनमोल पुस्तकालय. दुसरी ओळ आहे ती ॲड्रेस लाईन वनमध्ये टाईप करायची आहे, जांता रोड. आणि तिसरी ओळ जी आहे ते आपल्याला ॲड्रेस लाईन टू ह्या कॉलममध्ये टाईप करायचे आहे. त्याच्यामध्ये पुणे डॅश पंचवीस असा आपला शेवटची ओळ आहे. आता आपल्याला दुसरा ॲड्रेस त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला न्यू एंट्री ह्या बटनावर क्लिक करून नवीन एक लाईन इन्सर्ट करून घ्यायची आहे आणि पुढील ॲड्रेस कंपनी नेम यामध्ये पहिली ओळ, ॲड्रेस लाईन वन ह्यामध्ये दुसरी ओळ आणि तिसरी ओळ कर्वे रोड हे आपल्याला ॲड्रेस लाईन टूमध्ये टाईप करून घ्यायचे आहे. टायपिंग झाल्यानंतर एकदा व्यवस्थित ॲड्रेस चेक करून घ्यायचे आहेत दोन्हीही, त्यानंतर ते सेव्ह करायचे आहेत. ओके बटनावर क्लिक करून आपल्याला तो ॲड्रेस सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रतीच्या खाली क्लिक करून आपल्याला इन्सर्ट मर्ज फील्ड ह्या बटनावर क्लिक करून आपल्याला ॲड्रेस इन्सर्ट करून घ्यायचा आहे. पहिली ओळ कंपनी नेम, दुसरं ॲड्रेस लाईन वन आणि तिसरे ॲड्रेस लाईन टू अशा पद्धतीने आपण ॲड्रेस इन्सर्ट करून घेतलेला आहे. त्याचा प्रिव्ह्यू चेक करण्यासाठी आपल्याला प्रिव्ह्यू रिझल्ट ह्या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे, प्रिव्ह्यू चेक करायचा आहे. त्याआधी आपल्याला टॅब ॲड्रेस इंडियन स्टाईल असल्यामुळे पहिल्या ओळीला एक टॅब, दुसऱ्या ओळीला दोन टॅब आणि तिसऱ्या ओळीला तीन टॅब द्यायचे आहेत. त्यानंतर आपण प्रिव्ह्यू रिझल्टमध्ये जाऊन प्रिव्ह्यू चेक करू शकतो. आता अशा पद्धतीने आपले संपूर्ण लेटर टायपिंग आणि फॉर्मॅटिंग झालेले आहे. त्याचे गुणांकन एकूण मार्क पंधरा आहेत. आपल्याला पासिंगसाठी सहा गुणांची आवश्यकता आहे. पंधरा गुण मिळाले आहेत. हेडरला किती मार्क आहेत, डेट, फॉर्मॅटिंग, ॲड्रेस, त्याचे टॅब, मर्ज म मेल यासाठी गुण कसे आहेत हे आपण इथं गुणांकन दाखवलेलं आहे. संपूर्ण फॉर्मॅटिंगला पंधरा गुण आहे, साडेसात गुण आहेत आणि टायपिंगसाठी आपल्याला साडेसात गुण आहेत. एक चूक आपलं.